हाय फ्रेंड्स, व्हिडिओ बघताय ना, बघायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण बघूया. खूप दिवसानंतर मी व्हिडिओ टाकायला लागले आहे आज, कारण तुम्हाला तर माहितीच आहे मी गावी गेली होती, त्यामुळं काही टाईम भेटला नाही मला. आणि हा व्हिडिओ आहे खूप दिवसांचा होळीचा. अचानक आम्ही मुंबई दौऱ्यावर गेलो आणि तिथं दुसऱ्या दिवशी होळी होती आणि त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. नॅन्सी मुंबईची होळी एन्जॉय करतानाचा व्हिडिओ काढलेला आहे, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नॅन्सीचा व्हिडिओ बघूया आज आपण. आम्ही मुंबईला गेलो होतो, मी आणि नॅन्सीच गेलो गावी, थोड्या दिवस राहिलो आणि नंतर मुंबईला नॅन्सीच्या मावशीकडे गेलो. नॅन्सीला मावशीकडे जायचं होतं, गेलो आणि तिथे दुसऱ्या दिवशी होळी होती. होळीच्या दिवशी मग ते पूजा वगैरे चालू होती आणि त्या दिवशी मग आम्ही खाली गेलो. तिथं सार्वजनिक होळी असते, ही दिदीच्या सोसायटीची होळी आहे. आणि मग आम्ही नंतर होळीला गेलो, पूजा केली. ते दिदी आणि दाजी पूजा करतानाचा हा व्हिडिओ आहे. नॅन्सी बघा कशी एन्जॉय करते.
बबी अशी. मी जाते तिथं.
हां, इथं उभा राहा, उभा राहा.
नको, मी जाते.
हे शूट रिद्धीनं केलं आहे. रिद्धीकडं मी मोबाईल दिला होता आणि मग रिद्धीला नंतर कलर खेळायचा होता. आपल्या गावाकडे रंगपंचमीला कलर खेळतात, पण मुंबईला होळीच्या दिवशी कलर खेळतात. आणि मग त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी कलर खेळतात, पण रिद्धीनं त्याच दिवशी कलर आणले होते आणि रिद्धीला कलर खेळायचा होता, एन्जॉय करायचं होतं. हे काही नॅन्सीला कलर रिद्धीनं लावला होता आणि नॅन्शू बघते तिच्याकडं, फर्स्ट टाईम सगळं एन्जॉय करते, त्यामुळे तिला खूप आनंद वाटत होता. आणि तिथं गाणं वगैरे लावलेलं, त्याच्यावर डान्स करायचं चालू आहे तिचा. तिला खूप भारी वाटत होतं फर्स्ट टाईम सगळे एन्जॉय करताना. आणि ही रिद्धी बघा कलर लावते एकमेकाला. आणि रिद्धीनं आता कलर लावताना तिच्या डोळ्यामध्ये कलर गेला तिच्या फ्रेंडच्या. तिची नंतर आजी वगैरे ओरडायला लागली. आणि हा आहे रिद्धीचा फ्रेंड रिदांश, तो पाठीमागच थांबला होता. तो म्हटला आज काय मी कलर खेळणार नाही, त्याला कलरची ॲलर्जी होती, मी दुसऱ्या दिवशी कलर खेळणार आहे. म्हटला मी तेल वगैरे लावून येणार अंगाला, मग तेव्हा कलर खेळणार, आज काय मी तयारीनं आलो नाही, त्यामुळे मला काय कलर वगैरे लावू नको.
ती क्लासमधले का?
दुसऱ्या दिवशी कलर खेळायचं काही कन्फर्म नव्हतं, त्यामुळे दिदी आणि दाजीने सेलिब्रेशन इथंच चालू केलं दुसऱ्या दिवशीचं कलर खेळायचं. आणि आता रिद्धीला कलर लावायला लागलेत, कारण मी तिला म्हटलेलं की मी नाही येणार खाली. नॅन्सीची पहिलीच रंगपंचमी होती सोडा, पण तिला ओके वाटते नाही वाटते आणि कलरची ॲलर्जी आहे असं म्हणून मी नाही म्हटलेलं. पण दुसऱ्या दिवशी आलंच होतं, त्याचा ब्लॉग तुम्ही बघणारच आहे. मग इथं दाजीनं आणि दिदीनं एन्जॉय केलं, त्यांचं पण मी थोडंसं शूट घेतलं. म्हटलं असू द्या त्या शूटिंगमध्ये. रिद्धी खाली कलर घेऊन आलेलंच जरा फायदा झाला. रिद्धीला पण खूप छान वाटलं, मम्मी पप्पाने एकमेकांना कलर लावलं आणि म्हणून ती पण उभं राहिली फोटोला.
त्यानंतर मग दीदी म्हटली, तू पण खेळ ना थोडासा, ये तुला लावते. मग आता शूटिंग कोण काढणार? त्यानंतर दीदीच्या फ्रेंड्स आल्या होत्या. मला जरा अनकम्फर्टेबल वाटत होतं. त्या सगळ्या फ्रेंड्स आहेत आणि मी थोडीशी नवीन. आणि रिद्धी, नॅन्सी बघा इकडं एन्जॉय करत होती, पळायचं चालू होतं तिचं. तिच्यासाठी सगळं नवीन होतं, पण छान वाटलं. ही दीदीच्या सगळ्या मैत्रिणी बिल्डिंगमधल्या सगळ्या काय आल्या नव्हत्या, एक मागं पुढं येत होत्या, त्यामुळे ह्या चौघी तरी भेटल्या. आणि ह्या आहेत दीदीच्या फ्रेंड्स. मग म्हटलं तुमचं थोडंसं व्हिडिओ घेते आणि शूटिंग मग मी काढलं. त्यांना माहीतच नाही व्हिडिओ काढते ती. फोटो काढण्यासाठी उभा राहिला होता, पण मी शूट घेतला. तेवढाच आपलं ब्लॉग होते, म्हटलं चला.
हे नाही, तसं नाही करायचं. तिथे उभा राहा. हां, राहू दे, राहू दे.
रिद्धीला नॅन्सी बरोबर होळी सेलिब्रेशन करायचे, पण नॅन्सी काय अंगाला हातच लावली नाही. तुम्ही बघितलंच असेल कसली ओरडते जोराने, कुणाचा अंगाला हातच लावून घेत नाही. मग रिद्धी तिच्या फ्रेंडबरोबर जरा गेली. रिद्धीला नॅन्सी बरोबर खेळायचं होता कलर, पण नॅन्सी काही खेळायला तयार नाही. हा रिद्धीचा फ्रेंड नॅन्सी बरोबर बोलतोय, नॅन्सी काय चालूच आहे तिचं इकडं तिकडं करायचं. आणि निम्म्यातूनच लगेच असणार, मम्मा असं झालं, तसं झालं, हे झालं, लगेच मग माझ्याकडंच पळत येणार, नको मला, चल घरी जाऊया. ही रिद्धी आणि नॅन्सी आता कलर खेळतात. नॅन्सीला पण खूप छान वाटलं. मला म्हणायची, happy Holi mamma, happy Holi mamma. आणि रिद्धी तर काय खुशच मॅडम. एक्झाम होती रिद्धीची दुसऱ्या दिवशी, तरीसुद्धा एन्जॉय चालू होता तिचा. तिची मम्मी अलाउड करत नव्हते, तरी पण आम्ही आलो म्हटल्यावर तिला मग तेवढंच वेळ भेटला खाली यायला, नाहीतर स्टडीचाच टाईम होता तिचा. अशा प्रकारे नॅन्सीनं पहिली होळी मुंबईमध्ये सेलिब्रेशन केली तिची. आणि मग आम्ही आता नंतर निघालो. आता हा झाला होळीचा ब्लॉग. आपण आता दुसऱ्या दिवशी रंगपंचमीचा पण ब्लॉग येणार आहे. थोडं मी गावी असल्यामुळे एडिट करायला टाईम नव्हता भेटला, आता खूप दिवसांनी भेटला आहे. तर सगळे व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला आता कंटिन्यू व्हिडिओ येतील. शूट केलं आहे पण एडिट करायला टाईम नसल्यामुळं थोडा गॅप पडला, तरी समजून घ्या. तुम्हाला माहितीच आहे गावाकडे गेल्यावरती टाईम भेटत नाही, त्याचप्रकारे तसंच झालं. आणि इथून पुढं आता माझं व्हिडिओ येतील रेग्युलर, तुम्ही नक्की बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नॅन्सीचा नेक्स्ट व्हिडिओ बघूया आपण रंगपंचमीचा रंग खेळताना. त्याचं मी छोटासा शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याला पण लाईक आलेत. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.